राम राम भावना, तुम्ही कशा आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण वाडे जमा करायला आलेलो आहोत गोसेवेसाठी. म्हणजे आपल्या गडावरती जी गोशाळा आहे त्या गोशाळेसाठी आपण चारा जमा करायसाठी आलेलो आहेत. कारखान्यावरती आहेत आपण. बाकी इथं आपण असे वाडे वगैरे ज्या बैलगाड्या असतात त्या जातात इथून, त्यांना आपण एक एक दोन दोन वाडे असे मागतो, मग ते देतात. बाकी आपण हे काही याच्यातले याच्यातले म्हणजे भरपूर विकत घेतले. बाकी अजून आहेत ते समोर आहेत, तिथं ते ठेवलेले आहेत. अजून एवढी भरले, अजून काही घेऊ विकत नाही तर अजून थोडे मागू. दाखवले दाखवले. बाकी हे हे महाराज आहेत, ते ऊस खाऊ राहिले आता पण. बाकी आम्ही नाश्ता वगैरे केला तिथं. तर आता मागू कितीक भेटतात कितीक नाही, कितीक गाडी भरते, काय काय होतंय काय नाही, तसं आपण पाहू सविस्तर आणि सविस्तर आपण सगळं तुम्हाला सांगू. बाकी महाराज आहे ऊस खाऊ राहिले हे. आधी तिकडं होती गाडी, आता इकडे घेतली. हे समोरचे वेळे आणि हे सेवेकरी. आपण इथं बसलो कारण आपल्याला ते थर देता येत नाही किंवा एकावरती एक रस्ता येत नाही. तर आता हे हे देत आहेत. या यांच्या आधी आपणच रचत होतो. बाकी आता हे रस्ता आहेत, गाड्या पण चालल्या आहेत. यांना मागावं लागतात एक एक दोन दोन भेळे, एक नाही तर दोन. काही काही जण चार चार टाकतात, काही काही जण पाच पाच टाकतात, काही काही जण एक टाकतात, काही काही जण दोन टाकतात. असे चालू आहे. भरपूर मला वाटतंय गाडी भरल, कारण अजून तिथं खूप आहेत. काय नाही, आपण मी जिथपर्यंत बसलो ना तिथपर्यंत गाडी भरते. अजून म्हणजे भरपूर आहे गाडी भरायला. तर पाहू किती टाइम लागतोय, काय गाडी किती भरते, काय भरते की नाही. आता आपण लावू इकडे समोरचा थर, हा थर आपण लावू. आता एवढी भरली गाडी, पाहू शकता खाली. आता अजून गाड्या पाहतो कधी येतात काय, त्यांचीच वाट पाहून त्यांच्याकडून वाडे मागायचे. याच्यातले अर्धे आपण विकत घेतले आणि अर्धे मागितले.
तर पाहू किती टाइम लागतोय गाडी यायला समोरून. अजून एक एक दीड दोन तासात गाडी आपली फुल भरल. आता एवढी आली, तेवढ्याच आपल्या गाया पण खुश होतील चारा पाहून. त्यांना कुट्टी करून टाकायची. काय मग आता पाहू वाट गाड्यांची, बैलगाड्यांची. आपण आता समोरून इथं आलो, दोन तास झालं, गाडी एवढीच एवढी एवढी भरली, जेवढा एवढा हात अशी भरली गाडी. आधी त्या जाळ्या वगैरे दिसत होत्या, आता एक दोन दोन जाळ्या दिसतात ह्या. ऑलमोस्ट म्हणजे भरतच आले. अजून अजून किती तास लागतील सांगता येत नाही. आपण म्हणलो अर्ध्या एक तासात, अर्ध्या एक तासात काहीच झालं नाही. बाकी अजून पाहू गाड्या. आणि एकदा काय भरली डायरेक्ट गडावर. एवढी आहे गाडी भरत आली पूर्ण, म्हणजे थोडेसे राहिले फक्त. अजून किती तास लागतात पाहू. आता आपली गाडी भरलेली आहे फुल, पाहू शकता इथं हे महाराज बसलेत, यांच्या खाली पण भाऊसाहेब महाराज. आता किती वाजलेत माहित नाही, पण भरपूर गाडी भरली,
हा या या
भरपूर याच्यावरती धूळ आहे.
दोन बज गए.
तर आता जाऊ समोसा खायला. <laughs> उतरा महाराज.
हान उडी.
हा उडी उडी आणता काय खरंच? आता हे महाराज उडी आणतात.
हा उडी मरू मी उडी मारू.
जाऊ खाली आता. यांच्याकडून पार्टी.
नको नको, या या इकडं आहे ना जागा आहे.
हे महाराज हे महाराज हे महाराज थकलेत, यांच्यासाठी नाश्ता मागवलेला आहे.
जिलेबीचा नाश्ता करतात महाराज महाराज. अरे नाही, मी तूच खाशीन एकटा.
तर आता खाऊ जिलेबी आणि समोसे.
अरे तो आणला आपल्या सगळ्यासाठी, पण तू एकट्याचाच नाश्ता आहे तेवढा.
नको काही नको सांगू राव. तर हे महाराजांचं म्हणजे रोजचं खाद्य एवढं आहे.
बर.
तर बाकी खाऊ आता आणि जाऊ, आपलं पिकअप राहिलं समोर. भावांना आपण पोहोचलोत गडावरती. आपण पोहोचून जेवण वगैरे केलं. बाकी समोर समोर टेम्पो राहिला, तो तो तिथं खाली खाली करायला लावला होता. आता आपल्याला कुटी करायची. मस्त एवढे खूप खूप काटे असे हाताला लागलेत. जेवण करत होतो ना तेव्हा जेवणातला जो मसाला असतोय आपण हाताने खातो ना, मग तो हातात जिथं जिथं आपल्याला ते वाड्याचे काटे टो टोचलेत ना तिथं तिथं आग होते भरपूर. अजून पण होते हातात, जे हातात मी फोन पकडलाय. बाकी याला पण लागले भरपूर जागे.
बाकी आता जाऊ कुटी करू आपण आतमध्ये गोशाळेमध्ये, आपल्याला कुटी करायची.
की रिस्का सुने का गाना?
किसका महाराज काय म्हणून राहिले, गिरीश कसं नाही का? कुटी चालू झाली आता. आता हे भरलं, आता हे उचलू आपण. बाकी आता आपण कुटी वटी केली, बंद झाली ती मशीन. बाकी आपल्या तिकडल्या दावणी झाल्यात, फक्त ती राहिली तिकडली. आपण ह्या छोट्या मोठ्या भरतो. आणि बाकी हे महाराज सोमनाथ महाराज
गडाचे चालक मालक ड्रायव्हर
हे टँकर पण चालवतात, ज्ञानेश्वरीचं पारायण पण करतात, पाठांतर. म्हणजे यांना जे जे काम आहेत ते सगळे,
ऑल इन ऑल.
हा ऑल इन वन सगळे काम करतात. महाराज तुमचं नाव सांगा. कुणी आपल्या व्हिडिओमध्ये बोलतच नाही, सांगता का नाव? हे सोमनाथ महाराज आहेत आणि हे आपले नियमदा.
बाबा आबा टाइमपास करतो आम्ही जाईन निघून हा मी. अहो, आता
की आपण सगळीकडे कुट्टी टाकली, आता गाय येतील समोरून. हा इथं यांची पाण्याची सोय आहे. बाकी कुट्टी टाकली तर असे धावत गेले तिकडं कुट्टी खाण्यासाठी. पलीकडं भरलं अख्खं. इकडं बाहेर बाहेर बाकीच्या दावण्या आहेत, चार पाच दावण्या आहेत तशा गेल्या आता सगळ्या. बाकी काही काही राहिले असतील वासरू आहेत राव अजून. बाकी जाऊ आता. सकाळी आपण आंघोळ नाही केलेली, तसेच गेलेलो, तर आता जाऊन आंघोळ करू. तर काय आपण काय आंघोळ वगैरे काही केली नाही. आपण आता रूममध्ये आहेत. आपण खूप दमलो होतो, म्हणजे आपण झोपलो नाही. आता आपल्याला अकरा साडे अकरा बारा वाजले झोपायला. अजून पण आपण काही झोपलो नाही, तर आपण त्याला अजून एडिट करायचं व्हिडिओ. तर आजचा दिवस असाच कामामध्ये गेला, गोसेवेत गेला. सकाळी वाडी आणली, सकाळी दोन तीन चार पाच वाजले असतील आणायला. त्याच्यानंतर कुट्टी केली. आपल्या हाताची आग चालली भरपूर. आग म्हणजे एवढी पण नाही, बाकी ते काटे असतात वाड्याचे, ते शिरलेत असे हातात बोटात, त्या पण बोटात ह्या पण बोटात. तर आजचा दिवस पूर्ण गोसेवेसाठी होता.
तर भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.